मित्रांनो हे बघा, ही चिमणी आहे, पाखरू आहे, चिमणीच आहे वाटतं. हे बघा, याला ना आता सरपटोळींनी पकडलेला. मी व्हिडिओ साधारण केली आहे, तुम्हाला दाखवतोच ती. सरपटोळीच्या तोंडात ना याला वाचवलं आहे. आता हे पूर्ण सापटोळी जी म्हणतात हिरवट हिरवी, ती खात होती याला. आणि मी तिथे गेलेलो शूट करण्यासाठी असाच, तर मी बघितलं ओरडते ओरडते, मला वाटलं लहान पोरगं असेल, म्हणजे लहान हे असेल पिल्लू वगैरे. तर बघता बघितलं तर त्याला हे खात होती सरपटोळी, त्यामुळे मी त्याला सोडवलं आहे. हे बघा, आता बघूया जगलं तर जगलं. याला थोडं पाणी पाजून आपण धीर देऊया, पाणी पाजून जगलं तर सोडूया याला परत रानात. बघा किती घाबरलंय त्याला, कंड हे बघा त्याला विष पण लागलं असेल बहुतेक, कारण त्याला तोंडावरच धरलेला असा पुरा. त्याला जरा पाणी पाजून बघूया आपण. हे बघा बिहायला येतो पूर्ण. हे बघा विष लागलं ना त्याला, विष बाधलं ते. सबटोळीला पण विष असतं ना. शा पाणी पाजलं त्याला, झालंच ते शेवटी. हे काय सोडलंच त्याने, जीवच सोडला. शे पाणी पाजलं आणून झालं. मित्रांनो वाचवायचा प्रयत्न केला याला, पाणी वगैरे पाजलं, पण विष असल्यामुळे सरपटोळींना आणि ते मेंदूतच चावलं ना. चापटोळी वरून झाडावर असल्यामुळे ती डोक्यावरच हे करते. मग याला आता सोडून देतो मी इथेच.
तर मित्रांनो, आज नवरात्रीची आठवी माळ आहे, म्हणजे अष्टमी आहे आज. आणि आज आमच्याकडे आहे जागर. जागर म्हणजे मी तुम्हाला ते सर्व सांगेनच जागराबद्दल काय आहे काय नाही. म्हणजे आमचा दसरा आहे आज, जागर आहे अष्टमीला, उद्या नवमीला आमचा दसरा आणि दशमीला शिलग्न, शिवलग्न म्हणतात त्याला, ते आहे म्हणजे मांड बाहेर काढतो आम्ही देवीचा. तर आता जागरासाठी आम्हाला मंडपी वगैरे सजवायची आहे, आज देव पूजायचं आहे. त्यामुळे मी ही आता ही आमच्या पस परसात जी तुम्हाला झेंडूची फुलं दिसत आहेत साधारण, ती झेंडूची फुलं मी काढायला आलेलो आहे आता, झेंडूची फुलं, आणि ती काढून आता मी घरी घेऊन जाणार आहे. आता ही कैची आहे, हे इथून मला तोडायचे आहेत कारण हे आम्हाला बांधायला लागतात. हे बघा, त्यामुळे असे देठापासून आम्हाला मला हे तोडायचे आहेत झेंडू. म्हणजे बांधायला आम्हाला मंडपीला, जसं आपण गणपतीला मंडपी सजवतो त्याचप्रमाणे हे आता दसऱ्याला मंडपी आम्हाला सजवायची आहे. कारण आपल्याकडे देवाच्या वर सर्वात मोठा मान हा निसर्गाला दिला जातो. म्हणजे हे फुलांना, रानफळांना, हे सर्वांना. हे झेंडूची फुलं आहेत, ही पुढे पण आहेत, ही आता काढून घेतो मी. आणि भात बघा, भात पण आता पोसावलं आहे म्हणजे पिकलं आहे. आता दसरा झाल्याच्या नंतर भात कापणी करावी लागेल. आपल्या घरच्या देवाच्या पूजेला भेटतील एवढी फुलझाडं तर आपल्या घराच्या आसपास आहेतच. आणि बघा हे इथे भेंडेसुद्धा आहेत, भेंड्यांचा मळा आहे छोटासा, भेंडे लावलेले तिथे. फुलं काढून घेतो अजून. तर आता हे एवढे गोंडे काढून झालेले आहेत. आता संध्याकाळी यांच्या माळा तयार करायच्या आहेत, म्हणजे ओवायचेच हे. जसे आपण नवरात्रीच्या दहा माळा लावतो, नऊ आणि एक दहावी दशमीची माळ लावतो, तशीच आम्हाला पण आमच्या मंडपीला माळ लावायला लागते आणि मंडपी गोंड्यांनी सजवावी लागते. ते आता संध्याकाळी आम्ही करणार आहे.
तर आता माझ्या हे बघा ह्या दहा माळा ओवून झालेल्या आहेत. ही काही फुलं आहेत. हा आंब्याचा टाळ आहे मंडपीला बांधायला. आणि हे हे बघा हे हे असे आहेत ना, असे गोंडे करून आम्हाला वर मंडपीला बांधायचे ते हे पण इथे झालेले आहेत. आता हे मंडपी आम्ही सजवून घेऊ आणि त्याच्यानंतरला मग देव पूजून घ्यायचं आहे. आज देव पूजून घ्यायचं म्हणजे आजचा जागराचा देव पूजणार आणि बाकी मेन सर्व काम उद्या आहे.
कांगुने काढलीस तरी चालेल, तिशे थोडं पाडू शकतो. एखादा गोंडा एक साईडला ठेवून दे.
हे पा हे तोरण, तर तोरण आहे ना पाच नारळाचं होतोय.
हां,
हो, तुम्ही तोरणाला हे घ्या हो तोरणाला.
कुठलं
हे मोठं झालेलं आहे, दरवर्षी लहान असते ते.
हे असू दे ना. आणि कुठलं नाही ना, असू देत ना. देवाचं ह्याला काही एवढं काय
तसं ना हो, मंडपीला तोडला हे येऊन.
मंडपीला तोलाय काय? मंडपी काय तुला कमजोर वाटते काय?
कमजोर वाटली का? गणपतीला जी आम्ही मंडपी सजवलेली होती ना, ही ती सगळी फुलं सुकली, ती काढली आता. हे बघा फक्त नावालाही एक दोन ठेवली आहेत, कारण पूर्ण मंडपी खाली ठेवायची नाही म्हणून ही विसर्जन करणार. आणि आता हे जे नव्याने दसरा आता आहे तर त्यासाठी आता हे बांधणार आम्ही मंडपीला इथे पूर्ण. आणि इथे नारळाचं तोरण जे काका होतोय ती तोरण ते आम्ही नारळाचं तिरायत माणसाकडून म्हणजे पाव पै पाहुण्याकडून आमच्या वय वाड्याकराकडून ते इथे बांधून घेणार तोरण.
कोंबडे.
हे बघा हे आम्ही असे सजवून घेतोय आता. बघा कशी वाटते मंडपी. कारण गणपतीला आपल्याला बरीच रानफुलं रानफळं असतात लावायला. आता नसतात हरणं वगैरे, आता काहीच भेटत नाही. त्यामुळे आता फक्त गोंडे झेंडूचे, झेंडूची फुलं त्यांचेच आम्ही हे असे पाच पाच झेंडूचं हे बनवलं आहे. आणि हे आता मंडपीला लावून मंडपी सजवणार. <clears throat> त्याच्यानंतर लास्टला तिकडे ज्या माळा ओवल्यात त्या माळा हे बघा, ह्या ज्या माळा आहेत ह्या माळा इकडे लावणार आम्ही लाईनशीर. हे आता सर्व झालं की, कारण आज आठवी माळ आहे अष्टमी आणि आज आहे आमच्याकडे जागर. म्हणजे आज जागरा दिवशी आम्ही देव आमचा जो कुलदैवत आहे तो आम्ही पूजणार आहे, मंडपी वगैरे सजवणार आहे, तोरण ओवू ठेव ओवून ठेवणार आहे. आणि उद्या दुपारी आम्ही वाडेकरांनी मिळून आम्ही सर्वांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही उद्या तोरण बांधणार. आणि रात्री उद्या आमचा दसरा आहे, तर उद्या आमचा म्हणजे देवाचा जो काय आमचा साज असतो आणि धनगरी गजनृत्य जे आमचं असतं पारंपरिक ते उद्या खेळलं जाणार. त्यानंतर गाई गाराणी होणार, नवस बोलले जाणार, नवस फेडले जाणार. तर उद्याचा आमचा पूर्ण मोठा कार्यक्रम असणार आहे तो. आता आज आम्ही फक्त देव पूजून ठेवणार आहे आपल्या चालीरीतीप्रमाणे. हे बघा मंडपीला इथे आंब्याचा टाळ बांधला आहे, कारण आपल्याकडं कोणतंही शुभकार्य शुभ काम काही असलं की पहिला आंब्याचा टाळ बांधला जातो, त्याप्रमाणे आंब्याचा टाळ बांधला. हे बघा ही मंडपी आता आम्ही सजवून घेतली आहे. आणि हे नवरत्नाच्या ज्या मा माळा असतात टोटल विजयादशमीपर्यंतच्या दहा माळा, दशमीपर्यंतच्या या दहा माळा आता आम्ही इथे बांधणार आहे. या माळा मगाशी मी ओवून ठेवल्यात, या माळा आता आम्ही बांधणार आहे.
आणि त्याच्यानंतर मग हे सर्व साफ करून देव पूजून घेणार आहे. हे बघा,
गोमूत्र
गोमूत्र वगैरे शिंपडून सगळं स्वच्छ करून देवाची भांडी वगैरे साफ केलेलीच आहेत, देव पूजून घेणार आहे फक्त. तर मित्रांनो, आता आमच्या घरी जागराची तयारी चालू आहे. म्हणजे जागराच्या दिवशी आज अष्टमी दिवशी आम्हाला देव पूजायचा आहे. त्यानंतर जो आपला कंदमुळांचा प्रसाद असतो तो देवाला आज दाखवायचा आहे आम्हाला. म्हणजे करांदे वगैरे असतात ना, तर ते काकी पण उकडवायचं काम ते करते. काका आता देव पूजायला घेईल, मी तोपर्यंत इथे तुमच्यासोबत बोलायला आलो आहे. मित्रांनो कसं आहे, आमच्यामध्ये म्हणजे आता नवरात्रीचे कसे यंदा अकरा दिवस आले, म्हणजे एक दिवसमध्ये वाढला आहे, एक्स्ट्रा झाला आहे, पण माळा वाढलेला नाहीत. म्हणजे अकरा दिवस म्हणजे काय, ए विजया एकादशी आलेली नाही, विजया ही दशमीच असणार आहे. अष्टमी, दुर्गा अष्टमी आज आहे, उद्या नवमी. कालचा दिवसाला काय कॅलेंडरमध्ये तेवढं हे केलेलं नव्हतं, पण आमच्याकडे काही लोकांनी कसं केलं, म्हणजे आमच्या समाजामध्ये दसरा हे म्हणजे कसं आहे, आमच्या समाजातली लोकं ही रानावनात राहायची, डोंगर डोंगर भागात राहायची, त्यामुळे कॅलेंडर पा पूर्वीच्या काळी कॅलेंडर किंवा असं ह्या बाहेरच्या जगाशी जास्त संपर्क नव्हता. त्या लोकांचं कसं होतं, घट बसले म्हणजे घटस्थापनाचे घट बसले की तिथपासून आठव्या दिवशी जागर, नवव्या दिवशी दसरा आणि दहाव्या दिवशी शिलंगणं अशा पद्धतीत करायचे. पण आता आपण प्रगत झालो आहे थोडे, किंवा आपण म्हणजे सुशिक्षित झालो आहे आणि आपल्याकडे आता कॅलेंडर टाईम सगळं आपल्याला समजते आता, आणि आपण गावाशी जास्त कनेक्ट झालेलो आहे प्रत्येक गाव मर्यादेशी. त्यामुळे यंदा आम्ही कसं केलं आहे, कारण बाकीच्या आमच्या ह्याच्यात बाकी लोकांनी काय केलं आहे की जसं जुन्या पद्धती लोकांची होती त्या पद्धतीने आठव्या दिवशी जागर केले, पण आठव्या दिवशी अष्टमी येत नव्हती. खरं तर अष्टमीला जागर यायला पाहिजे आणि आज आहे अष्टमी. आम्ही कॅलेंडरच्या पद्धतीने म्हणजे जे शास्त्रातली आपली पद्धत आहे किंवा कॅलेंडरची पद्धत आहे त्या पद्धतीने चालतोय. पण काही लोकांमध्ये, बऱ्याच लोकांमध्ये हा संभ्रम आहे. आम्ही आज अष्टमीच्या दिवशी, आज अष्टमीच्या दिवशी आम्ही जागर घेतला आहे, नवमी दिवशी आम्ही आमचा दसरा करणार आहे, म्हणजे जे आमचं देवाचं मोठं काम आहे ते. आणि दशमी दिवशी म्हणजे विजयादशमी दसऱ्या दिवशी परवा आम्ही मांड बाहेर काढणार, म्हणजे फाटा जे बाहेर काढतो, देवाचा मांड बाहेर काढतो तो मांड काढणार, इसाव्यावर जाणार. म्हणजे मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल, इसावे म्हणजे आमचे पूर्वजांचे जे काय आम्ही त्यांचे चिन्ह किंवा त्यांची आठवण म्हणून जे दगड ठेवलेले आहेत तिथे जाऊन त्यांना दूध वगैरे वाहणार, त्यांची पूजा करणार, त्यांना प्रसाद देणार आणि त्यांचा आशीर्वाद घेणार. हे आम्ही इसाव्याच्या आपलं दसऱ्या शिलंगणा दिवशी करणार, म्हणजे दहाव्या दिवशी विजयादशमी दिवशी. पण काही लोक काय करणार आहेत, त्यांचा जर दिवसाप्रमाणे मोजलं तर काल त्यांचा जागर होता, म्हणजे आज त्यांच्याकडे दसरा असणार आहे. आणि दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजे जो विजयादशमी त्याच्या आदल्या दिवशी ते फ फाट्या बाहेर काढणार, म्हणजे मांड काढणार आणि त्यांचा दसरा संपणार. पण माझं वैयक्तिक असं एक मत होतं की आपण बाकी सगळे सण, सर्व सण उत्सव हे तिथीप्रमाणे आणि कॅलेंडर बघून करतो. लग्न जरी करायचं असलं किंवा काय असलं तरी मुहूर्त बघून भटाला बोलवून करतो, त्यामार्फत करतो. म्हाळ जरी असला तरी आपण तिथी बघूनच करतो प्रत्येक गोष्टी. गणपतीचं पण कसं आहे, गणपती कधी दहाव्या दिवशी अनंत चतुर्थी येते, कधी अकराव्या दिवशी अनंत चतुर्थी येते. मग त्यावेळी आपण असं बोलत नाही ना की दहा दिवस तर दहाव्याच दिवशी करायची, जुन्या लोकांचं असं आहे.
त्यावेळी थोडंसं समजा की कनेक्ट नव्हते गावाशी किंवा संपर्क नसेल तेवढा त्या लोकांचा. त्या लोकांनी म्हणजे पूर्वीच्या जुन्या लोकं काय अगदी खुळे असे नव्हते, पण त्यांनी त्यावेळच्या सिच्युएशननुसार तेव्हा जी परिस्थिती होती त्या परिस्थिती अनुसार त्या लोकांनी काही नियम किंवा अटी बनवल्या होत्या. पण आज परिस्थिती वेगळी आहे, तर आपण आजच्या परिस्थितीनुस परिस्थितीनुसार काही गोष्टींचा त्याच्यात बदल करायला हवा. तर आम्ही लोकांनी ह्या वर्षीपासून असं ठरवलं की कॅलेंडरप्रमाणे आपण चालायचं. कॅलेंडरमध्ये जी अष्टमी दिली असेल तिथपासून आपण दसरा धरायचा. मेन म्हणजे दसऱ्या दिवशी जो मेन दसरा आहे विजयादशमी, त्या दिवशी आपला देव हा पूजला गेला पाहिजे आणि आपला देव म्हणजे आपलं कुलदैवत हे पूजलंच गेलं पाहिजे. आता बाकी लोकांनी जे जुन्या पद्धतीने जे लोकं करणार आहेत त्यांचं विजयादशमी दिवशी ते काय करणार त्यांचं त्यांना माहिती. विजयादशमी दिवशी मग त्यांना दसरा म्हणजे देव पूजायलाच येणार नाही, कारण मांड बाहेर काढणार म्हणजे शिलंगण्या दिवशी देव भंडारणार, म्हणजे देव परत पेटीत ते लोकं ठेवणार. मग विजयादशमी दिवशी परत बाहेर काढून पूजणार का काय करणार हे त्यांचं त्यांना माहिती. आम्हाला तोच प्रश्न होता, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की विजयादशमी दिवशी आपल्याला देव पूजलेला भेटला पाहिजे आणि त्या दिवशी गाव म्हणजे गाव मर्यादितला देव आपला ग्रामदैवत जर सोनं लुटायला जाणार त्याच दिवशी आपल्या आपणही सोनं लुटायला पाहिजे किंवा आपणही देवाला सोनं द्यायला पाहिजे किंवा इसाव्यावर जाऊन ती पूजा केली पाहिजे. आदल्या दिवशी करून त्या गोष्टीला काहीच अर्थ उरणार नाही. हां, प्रत्येकाने आपल्या परिस्थितीनुसार त्यावेळच्या लोकांनी परिस्थितीनुसार त्या गोष्टी ठरवलेल्या असतील, पण आता आपण त्या थोड्याशा बदल करायला पाहिजे त्या गोष्टींमध्ये. म्हणून आम्ही यंदापासून अष्टमी ज्या दिवशी दुर्गा अष्टमी असणार त्या दिवशी आमची आठवी माळ म्हणजे जागर आम्ही पकडणार, नवव्या माळेला आमचा दसरा असेल आणि दहाव्या माळेला विजयादशमी असेल. ही आम्ही आमच्या दहीबावीतल्या आमच्या या धनगरवाडीमध्ये आम्ही यंदापासून हे ठरवलं आहे. काही लोकांनी ठरवलं आहे आमच्यासारखंच, काही लोकांनी पण ठरवलं आहे, पण मोस्ट ऑफ नाईंटी ते नाईंटी फाय पर्सेंट लोकं हे जुन्या पद्धतीनेच करतायत. आता आमच्याकडे म्हाळसुद्धा पहिल्याच्या वेळी पिंडदान करायचे नाही, म्हाळ जर सपलोक सोडतात आमच्या पद्धतीने त्या पद्धतीने लोकं करत होते आणि ते पण रात्री करायचे. पहिल्या पूर्वीचे लोक रात्री का सगळे कार्यक्रम करायचे का तर दिवसभर म्हणजे प पहिला पाणी नाही, आपण डोंगरदऱ्यात राहणार आहे, त्यामुळे सकाळची पूर्ण एक इरड असते ती व्हाळेवरनं किंवा लांबून लांबून पाणी आणण्यात जाते. त्याच्यानंतर परत शेरडं, आमच्या लोकांकडे शेरडं खूप म्हणजे बकरी वगैरे खूप होती, बकरी झाली, गाई गुरं झाली, त्यांच्या मागे असायचे दिवसभर, म्हणजे शेरडं सोडणं, त्यांना चरून आणणं आणि शेरडं ज्यावेळी परत साठात येतील त्याच्यानंतर आपल्याला मोकळा वेळ असायचा रात्री. त्यामुळे मोस्ट ऑफ कार्यक्रम, कार्य म्हणा, म्हाळ म्हणा, गोंधळ म्हणा, जे काय असेल ते सर्व मोस्ट ऑफ पहिल्याची लोकं रात्रीच करायची आमची. पण आता तशी परिस्थिती नाही, आता आपल्याकडे वेळ आहे, टाईम आहे, पैसा आहे, बऱ्याच गोष्टी आहेत आपल्याकडं. त्यामुळे आता आणि आता बरेच जण रात्रीचे काहीच करत नाहीत, रात्रीचे कार्यक्रम सहसा करत नाहीत कोण. का आता पहिला रात्रीचे करायचे, आता का करत नाहीत? तर आता टाईम होतो, रात्रीचा एवढा जागरण होतं, त्यावेळच्या लोकांकडे परिस्थिती नव्हती आणि पर्याय नव्हता, त्या परिस्थितीमुळे पर्यायच नव्हता. आपल्याकडे पर्यायी आहेत, त्यामुळे आपण आत्ताच्या परिस्थितीनुसार वेळेनुसार थोडासा बदल करायला पाहिजे. म्हणजे परिवर्तन थोडंसं हे व्हायलाच पाहिजे प्रत्येकामध्ये. परिवर्तन हाच निसर्गाचा नियम आहे, कुठल्याही परिस्थितीत बघितलं तर. तर काळानुसार थोडं आपण एक्सेप्ट करायला पाहिजे आणि त्या परिस्थितीनुसार चालायला पाहिजे, तर आपण पुढे जाणार आहे. नाहीतर हे संभ्रम जे आहेत की तुमच्याकडे दसरा कधी, आमच्याकडे दसरा कधी, तुम्ही जुन्या पद्धतीने घेतला का, नवीन पद्धतीने घेतला का, हे संभ्रम राहणार नाहीत. ते प्रत्येकाचा वैयक्तिक मत आहे, कोणी कसं करायचं कसं नाही ते. पण आम्ही तर आमच्याकडे असं धरलेलं आहे, अष्टमीपासून आमचा दसरा हा आम्ही चालू करणार. कारण की देवीच्या माळा तर जरी दिवस नऊ येऊ देत किंवा अकरा दिवस येऊ देत, माळा तर कमी होत नाहीत. चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी ह्या ज्या आहेत माळा त्याच माळा येतात. दिवस जर नऊ आले तर माळा क-, एका दिवशी दोन माळा येतात, म्हणजे दिवस कमी होतात पण माळा तेवढ्याच राहतात. आणि दिवस जास्त आले तर एक दिवस कुठला तरी मध्ये गॅप जातो, हाच प्रश्न आहे. पण नऊ दिवस आले म्हणून विजया नवमी काही येत नाही आणि अकरा दिवस आले म्हणून विजयादशमी आ-, एकादशी काही येत नाही. विजया ही दशमीच येते, म्हणजे दशमी ही दशमीच्याच वेळी येणार. त्यामुळे तिथीप्रमाणेच चालायचं आहे असं आम्ही ठरवलेलं आहे यंदापासून. आता बघूया देवाची कितपत काय पूजा चालू आहे ती. तुम्ही कनेक्ट राहा आपल्यासोबत आणि व्हिडिओ आपल्या बघत राहा आणि व्हिडिओंना आपल्या असंच प्रेम देत राहा. शांतता. शेरू हो, याला इथं बांधलंय.
असं
हम्म. झालं रे, साफ केलं. आता काका काय करायचं आहे?
आता होते साफ करून घेऊ दे.
हां,
मग ते पुसून साफ करून घेतलं की होते सगळं बाकीचं सामान जिकडे तिकडे ठेवून मग देवाच्या तिथे हे करून घ्यायचं आहे, हो ठेवायचा आणि मग त्याची देव मांडून घ्यायचा
फडका
ओके.
थोड्या वेळाने.
नाही मारायचा.
आमचा नवीन पुजारी आहे यंदा, म्हणजे नवीन आम्ही नवीन पिढी आता तयार होतोय आम्ही हळूहळू.
बाबांनो माझ्या वया वासा आमच्या ह्याच्यावर तुम्ही
बाबा माझ्या त्या पोरांना सगळं जवळ दिले द्यावा.
द्या ना, तू तुमच्या कर्माने तुम्ही घ्यावा ना, तो तो बिया तयार आपण
तर शिकतोय आता आम्ही पण पूजा कशी करायची काय ती.
सुपारी कुठे हो?
हे आमचं कुलदैवत, आमचं मूळ, आमचं सर्वस्व.
तिथं पिशवी झाली ना तिला बघ
वले आता या.
खाली खाली चेनाच्या खाली
तर आज जागराची आमची पूजा होत आलेली आहे आजची. ए तोरणाची रस्सी पप्प्या हा काढली आहे ना ती.
काय झालं तिथं ते?
मग उद्या आता आम्ही तोरण बांधणार आणि उद्या उद्या आज आम्ही देव हा साध्या पद्धतीत नेहमीच्या पूजेप्रमाणे पूजला आहे.
नाही आता हो.
पण उद्या खरं म्हणजे उद्या आम्ही देव हा नागवेलनीच्या पानावर पूजणार, म्हणजे जी खायची पानं असतात गावी त्या पानावर देवांना बसून त्यांची पूजा करणार उद्या. उद्या भर दसऱ्याची पूजा असणार आमची. हे पूजारा झालं, आता काय बाकी आहे?
अजून हे विडे ठेवायचं, जोडीला ठेवायचा.
हां,
हे इथं कुठे ठेवलंयस?
ठेव ना तू, मी कुठे ठेवणार का?
आमचा नवीन भट तयार होतो आता.
घे ना.
गाव
तर आता आमची देवाची पूजा करून झालेली आहे. हे जे तुम्ही बघताय हे तोरण आहे, देवाचं पाच नारळाचं तोरण, हे बांधावंच लागतं. आणि ही घोंगडी घोंगडी आहे, म्हणजे घोंगडं बोलतात त्याला, कांबळं. ह्या घोंगडीला आमच्या ह्याच्यात सर्वात जास्त मान आहे, सर्वात जास्त. आणि आमच्या देवाधर्माच्या प्रत्येक कार्यक्रमाला घोंगडी ही असतेच असते. त्या घोंगडी जे आपल्या नारळाचं तोरणाची तोरणाची पूजा करतो पप्पा आमचा. आणि त्याच्यानंतर आता बाकीचं सर्व झालंय, देव धुवून वगैरे सर्व लावलेले आहेत. आता काका आला की गारणं करणार, गारणं केलं की नैवेद्य दाखवणार. आज कंदमुळाचा नैवेद्य, का तर देवांचा हा उपवास असतो, तर त्यामुळे कंदमुळाचाच नैवेद्य असणार. आणि उद्या त्याला त्याचा उपवास सुटणार उद्या. मग उद्या भाताचा वगैरे पंचपक्वानांचा उद्या नैवेद्य असणार आणि आज हा कंदमुळाचा नैवेद्य असणार.
आई माझी आई तू <clears throat> जाणे ठोबा माझी आई आज तुला आज नऊ दिवसाचं नऊ रतन दहा दिवसाचं शिंग शिलंगण आज माझी आई आज आठ दिवसाचा जागर ते दिवशी माझी आई आज तुझी फुल फुलाची पाकळीनी पूजा केली, आज कशी तुला बशिवला आई माझी आई आज लेकरांनी डाव्याने केलेली पूजा उजव्याने तू मान करून घेऊन आज माझी आई आज कुणाचा आडवा तिडवा असेल तुझ्या पायाखाल घालून ठेवून आज तू माझी आई आज तुझ्या बाईची होती ती बाईची वटी काढली, सवासणीची होती सवासणीची काढली, आज तुझ्या राठातले तुझ्या आज साथी असरांचा तुझा देव गुरख त्याचा हळदी कुंकाचा पिंजरीचा मान काढलेला माझी आई तो मान्य करून घेऊन देऊन माझ्या बाबा तू आज त्याप्रमाणे माझ्या बाबा तू आज ज्याने ठोबा माझ्या बाबा तुझ्या जोडाचा आज तुझा मूळ पुरुष मूळ खंडाचा जो कोण आज निर्वशी चालणार आणि मूळ निर्वशी ओम भला ज्याने ठोबाचे नाव क्रांतीचे नाव कामदेवीचे नाव काशी संताचे नाव तुळजाभवानीचे नाव सिद्धेश्वर पावनांचे नाव माझ्या बाबा आज जाऊ मानेरीचे नाव त्याप्रमाणे तुमकेश्वराचे नाव खडगेश्वराचे नाव निर्मादेवीचे नाव रजबाईचे नाव लक्ष्मीच्या मातेचे नाव कामता भगवतीचे नाव तुमकेश्वराचे नाव हार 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 ओम बाबा.
होय माझी आई, होय माझी आई, होय माझी आई, होय माझी आई. ओम भला, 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 ओम भला.
हे बघ रे.
हम्म काय काय
तर आता ही आरती आहे पंचारती, ही घेऊन देवाचा जय जयकार आम्ही करतो, तो करून झालेला आहे. देवाला पूर्ण गारणं वगैरे सुद्धा आमचं करून झालेलं आहे, आरती सुद्धा घेऊन झालेली आहे. आता फक्त नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्य दाखवलं की आजचं आमचं जागराचं काम झालं. हे तोरण आहे पाच नारळाचं, हे तोरण आजच बांधतात, पण आता सगळे गडबडीत असल्यामुळे आम्ही उद्या दुपारी ते बांधणार आहे. तुम्हाला दाखवेन प्रत्येकाच्या घरी जाऊन, तिरायत माणसाने प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाचं तोरण असतं सेपरेट, ते प्रत्येकाचं बांधावं लागतं, ते आम्ही उद्या करणार आहे. आता फक्त देवाला नैवेद्य दाखवणार. मग आमचं आजचं जागराचं काम झालेलं आहे. मग आम्ही जाणार आहे दुसरीकडे.